Bharti Sugars and Fuels Private Limited Nagewadi कार्यस्थळावर दोन हजार पंचवीस सव्वीस या गळीत हंगामासाठी ऊस तोडणी व वाहतूक यंत्रणेच्या करारांचा शुभारंभ उत्साहात पार पडला. भारती शुगर्सचे चेअरमन माननीय ऋषिकेश दादा लाड व कारखान्याचे मार्गदर्शक माननीय महेंद्रप्पा लाड यांच्या मार्गदर्शनाखाली भारती शुगर्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आर डी पाटील यांच्या उपस्थितीत तोडणी वाहतूक कंत्राटदार व वाहन मालकांच्या हस्ते करारपत्रांचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात शेती अधिकारी माननीय संजय मोहिते यांनी उपस्थितांचं स्वागत करून केली. यानंतर पहिले अकरा करार करण्यात वाहन मालकांचा सन्मान माननीय आर डी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, नवीन गळीत हंगामाच्या पार्श्वभूमीवर सर्व तयारी सुरू असून कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची नोंद घेण्याचं काम शेती विभागामार्फत वेगाने सुरू आहे. शेतकऱ्यांनी आपल्या ऊसाची नोंद त्वरित करावी. ऊस तोडणी व वाहतुकीसाठी सक्षम यंत्रणा उभारण्यात येणार आहे. तसेच कारखान्यामार्फत तोडणी, वाहतूक, कॉन्ट्रॅक्टर यांचं हित नक्कीच जपलं जाईल, असं आश्वासनही दिलं. तरी परिसरातील वाहन मालक व कंत्राटदारांनी लवकरात लवकर कारखान्यांशी करार करून सहभाग नोंदवावा. कार्यक्रमाला finance manager Pravin Patil, chief chemist Vikas Suryavanshi, chief engineer Mohan Patil, civil engineer Gadhave साहेब, purchase officer Avinash Swami, E D P manager Manik Patil, ऊस पुरवठा अधिकारी मान्य विशाल पाटील, सुजित मोरे, जितेंद्र डुबल, एच आर असिस्टंट प्रसाद सुतार, कारखान्याचे कॅशियर सूर्यकांत पाटील, केनयार्ड सुपरवायझर सचिन पाटील, केन अकाउंटंट मधुकर रुपनर, सुरक्षा अधिकारी गोरखनाथ निकम, शेती विभागातील मुख्य क्लार्क सौ सारिका माने, सचिन पाटील, प्रवीण लाड, सर्व स्टाफ व वाहन मालक सुनील माने, संतोष पाटील, दीपक निकम, संजय इंगळे, राजेंद्र पाटील, अशोक पाटील, विनोद पाटील, राहुल मोहिते, कृष्णा पवार, संपतराव आरबुणे, अमोल शेटे, नानासो किर्दत, अंजना माने, प्रमोद जगताप, चांगाप्पा पांढरे आदी मान्यवर व ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.